नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
जिंतूर सेलू विधानसभेच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी राज्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर आज सेलू शहरामध्ये त्या आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर सेलू शहरवासियांच्या वतीनं भव्य नागरी सत्कार सोहळ्याचं यावेळेस आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी माजी आमदार हरिभाऊ लहाने यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितलं की सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा, स्वच्छता, ऊर्जा, महिला आणि बालविकास, सार्वजनिक बांधकाम विभाग अशी अनेक महत्त्वाची खाती मेघना बोर्डीकर यांना मिळाली असल्यामुळे जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याला याचा मोठा फायदा होणार आहे. अनेक वर्षांच्या कालावधीनंतर जिल्ह्याला मंत्रिपद मिळालंय. आज ते संपन्न झालेल्या नागरी सत्कार सोहळ्यामध्ये सेलू शहरासह तालुक्यातील कार्यकर्त्यांची यावेळेस हजारोंच्या संख्येने उपस्थित होती.
की नखाते साहेबांनंतर आम्हाला हे पद या ठिकाणी दिदीच्या रूपाने आम्हाला मिळालेले आहे. आमचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, तर ते प्रश्न निश्चितपणे मार्गी लागतील आणि केवळ जिंतूर मतदारसंघाचंच नाही तर संपूर्ण मराठवाड्याच्या दृष्टीने आमची दिदी मंत्री झाली याचा खूप आम्हाला अभिमान आहे आणि आनंद आहे की ती मराठवाड्याचे प्रश्न सोडवील, निश्चितपणे सोडवील. एक तळागाळात काम करणारी कार्यकर्ता आहे ती, स्त्रीच्या खरं म्हणजे अभिमान वाटावा अशा प्रकारचं काम दिदीने या ठिकाणी केलेलं आहे. स्त्री असताना सुद्धा अनेक रात्री बेरात्री कुठलाही एखादा प्रसंग आला जनतेवर तर त्या ठिकाणी धावून गेलेले आहे ही महिला. खरोखरच आम्हाला अभिमान आहे आमच्या दिदीचा की तिला न्याय मिळाला, आमच्या मतदारसंघाला न्याय मिळाला. अनेक प्रश्न प्रलंबित असताना आम्हाला अपेक्षा आहे आमच्या दिदीकडनं की निश्चितपणे त्या प्रश्न सोडवतील आणि आम्हाला न्याय मिळेल आमच्या ह्या मतदारसंघाला. या अशा प्रकारच्या काम आमच्या दिदीने या ठिकाणी केलं आहे, त्याला न्याय मिळालेला आहे. युती शासनाने त्यांना न्याय दिला आणि स्त्रीचं गौरवास्पद या ठिकाणचं आज त्यांचं आम्ही या ठिकाणी सर्व जनतेच्या वतीनं स्वागत करणार आहोत आणि विशेष करून स्वागत अध्यक्षाचा मान मला या ठिकाणी मिळाला, त्यामुळं मलाही सुद्धा फार मोठा या ठिकाणी अभिमान वाटतो की त्यांनी मला या ठिकाणी आजच्या आपण काय म्हणू त्याला जनतेच्या जे सत्कार त्यांचा नागरिक सत्कार आहे त्याचं का समारंभाचा अध्यक्ष मला या ठिकाणी पद मिळाल्यामुळं मी त्यांचा आभारी आहे. सुद्धा असणारच आहे, कारण अनेक वर्षानंतर मला वाटतं जवळपास 35 वर्ष होऊन गेली असतील, 35-37 वर्ष झाली असतील, कारण 35 वर्ष मलाच आमदार होऊन झाले, त्याच्या अगोदर नखाते साहेब होते. आणि जर न्याय मिळवून द्यायचा असेल मतदारसंघाला तर मंत्रिपद असणं फार आवश्यक आहे.